नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बेरीपासून खूप साध्या सोप्या पद्धतीने वड्या कशा करायच्या ते पाहणार आहोत. खूप अफलातून लागतात फ्रेंड्स आणि खूप पौष्टिक अशा वड्या तयार होतात. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. फ्रेंड्स, इथं ताजी बेरी घेतलेली आहे 1.5 वाटी, थोडेसे वेलची पूड घेतली आहे, एक वाटी इथे गूळ घेतला आहे आणि एक वाटी इथं डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतलेली आहे. चारच वस्तूंपासून आपण स्वीट डिश बनवणार आहोत. इथे कढई तापत ठेवलेली आहे. सर्वप्रथम इथे बेरी टाकून घ्यायची. इथं बेरी थोडीशी गरम होऊ द्यायची आपल्याला. पाहू शकतात बेरी मस्त अशी गरम झालेली आहे. आता इथं कोकोनट पावडर टाकून घ्यायची. तुम्ही इथे खोबऱ्याचा किस करून टाकला तरीही चालेल. गूळ टाकून घ्यायचा आहे. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर टाकली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पूड टाकून घ्यायची इथे आणि गूळ छान मेल्ट होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. पाहू शकता फ्रेंड्स, इथे गूळ छान असा मेल्ट झाला आहे इथे. तरी आपण अजून 2 मिनिटं हे छान परतून घ्यायचंय. इथे एक ताट घ्यायचंय, त्याच्यात चमचाभर साजूक तूप टाकायचंय आणि या ताटाला असं पसरून घ्यायचंय. आपण जेव्हा ते वड्यांचं बॅटर टाकणार आहे ते खाली चिपकणार नाही याने. इथे आता आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचंय ताटामध्ये. हे आता असं पसरून घ्यायचंय इथे. असं थापून घ्यायचंय.
गूळ तुम्ही थोडासा इथं जास्त कमी करू शकतात, मी थोडा कमीच टाकते कारण बेरीचा आंबटपणा छान वाटतो, गोड आंबट थोडंसं खायला. बघू शकतात इथे छान असं आपण थापून घेतलेलं आहे. आता वड्या कट करून घेणार आहोत. फ्रेंड्स, तुम्ही या बेरीचं काय करतात नक्की सांगा, तुम्ही कशा पद्धतीने मिठाई बनवतात मला नक्कीच आवडेल ऐकायला. तर तुम्ही पण तुमची पद्धत नक्की सांगा मला. पाहू शकता फ्रेंड्स, आपण ह्या शेपमध्ये या सगळ्या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता इथे मी गार्निशिंगसाठी बदाम घेतलेले, तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स घेऊ शकतात. खूप सुंदर वड्या बनवून तयार होतात, हे अगदी मावा केक सारख्या लागतात. बघू शकतात फ्रेंड्स, खूप सुंदर वड्या बघू शकतात फ्रेंड्स. हे आपण 10 मिनिटं फ्रीजमध्ये सेट करून घेतलेल्या आहेत या वड्या. आता आपण ह्या काढून घ्यायच्या आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. खूप सुंदर होतात, अप्रतिम लागतात खायला, अगदी मावा केक सारख्या या कड्या बनवून, अगदी मावा केक सारख्या या वड्या बनवून तयार होतात फ्रेंड्स. बघू शकतात हे आपण आता काढून घेणार आहोत. आपल्या इथं अशा पौष्टिक अशा वड्या बनवून तयार आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की एक वेळा ट्राय करून पहा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.